हॅलो फ्रेंड्स, आजचा आपला विषय आहे स्पर्धा परीक्षा गणितमध्ये समीकरणे. समीकरणावर आधारित बरेचसे प्रश्न स्पर्धा परीक्षा गणित या विषयामध्ये आपल्याला परीक्षेला विचारलेले असतात. तर त्याच्यामध्ये जे समीकरण आपल्याला दिलं असतं त्याच्यामधले काही बेसिक फक्त गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. बाकीचे सगळं जे आहे ते मॅथमॅटिकल प्रोसेसनं आपल्याला सगळं सोडवायचं आहे. त्याच्यासाठी काही ट्रिक्स किंवा क्लुप्त्या आपण शोधत बसायचं नाही, तर अगदी जे मॅथमॅटिकल लॉजिक आहे, जे बेसिक मॅथ्स आहे त्याचा उपयोग करून आपण त्या प्रश्नांची उत्तर मिळवू शकतो. तर इथं समीकरणाचा विचार करताना सगळ्यात अगोदर अगदी बेसिक कन्सेप्ट समीकरणाची आपण बघूया की समीकरण म्हणजे काय, तर तीन अधिक दोन बरोबर पाच. तर हे झालं समीकरण. आता ह्याच्यामध्ये फक्त जर एखाद्या अंकाच्या ठिकाणी अक्षर आलं तर ते जे आहे त्याला आपण म्हणतो चल किंवा व्हेरिएबल. एवढीच फक्त बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला माहिती पाहिजे की समीकरण म्हणजे काय आणि ते बरोबर असतं म्हणजे काय असतं, आणि ह्याच्यामध्ये हे समीकरण सोडवायचं म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये जे कुठलं चल असेल त्याची किंमत काढायची. तर एवढं बेसिक मॅथ्स वापरून आपण ह्यावर आधारित काही प्रश्न आता आपण घेऊया आणि त्याची उत्तर कशी मिळवायची ते पाहू. तर हा आपला पहिला प्रश्न, ह्याच्यामध्ये एक समीकरण दिले आणि याच्यामध्ये जे चल आहे एम त्याची किंमत विचारलेली. हा प्रश्न परीक्षेला असेल तर त्याला अर्थात चार पर्याय असणार आहे, त्यातला योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पण त्याच्या अगोदर हे समीकरण आपल्याला सोडवावं लागेल आणि एमची किंमत काढावं लागेल, मगच तो पर्याय आपण निवडू शकतो. मग हे समीकरण जर सोडवायचं असेल तर पहिल्या या समीकरणामध्ये डाव्या बाजूला एक बैजिक राशी आहे, उजव्या बाजूला एक बैजिक राशी आहे, सरळ यांचा तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे बारानं बारा वजा पाच एमला गुणायचं. मग आता इथं बारा कंसात बारा वजा पाच एम हे लिहिण्यात वेळ न घालवता डिरेक्टली बारानं ह्या दोन पदांना गुणायचं. म्हणजे बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस होईल, वजा मधलं चिन्ह वजा असल्यामुळे इथं वजा घेतलंय, बारा गुणिले पाच म्हणजेच साठ एम बरोबर. आणि आता एक न तीन वजा तेरा एमला गुणायचं. मग एक न कुठल्याही संख्येला गुणलं तर ती संख्या उत्तर मिळते, त्यामुळे एक गुणिले तीन वजा तेरा एम उत्तर मिळेल तीन वजा तेरा एम. आपल्याला एम ची किंमत काढायची, त्यामुळं तीन ह्या बाजूला घेऊया, एकशे चव्वेचाळीस वजा तीन होतील आणि वजा साठ एम जर पलीकडे घेतले तर अधिक साठ एम होतील वजा तेरा एम. मग एकशे चव्वेचाळीस वजा तीन एकशे एक्केचाळीस बरोबर साठ वजा तेरा म्हणजेच सत्तेचाळीस एम उत्तर मिळेल. मग एम ची किंमत काढायची, सत्तेचाळीस या बाजूला घेऊया, एकशे एक्केचाळीस छेद सत्तेचाळीस होईल बरोबर एम. सत्तेचाळीस जर भाग घालवला तर तीन पूर्ण भाग लागेल, तीन छेद एक म्हणजेच तीन, म्हणजेच एम ची किंमत मिळेल तीन. आता ही किंमत एम ची ज्या पर्यायामध्ये दिलेली असेल तो पर्याय म्हणजे आपलं उत्तर. तर अशा पद्धतीनं जे कुठलं समीकरण आपल्याला दिलं असेल ते सरळ सोडवायचं, त्याची किंमत काढायची आणि मग पर्यायाकडे जायचं, तो पर्याय कुठं आहे तो पाहायचा आणि मग आपलं उत्तर निवडायचं. हा आता पुढचा प्रश्न, काही वेळेला समीकरणावर आधारित शाब्दिक उदाहरणं पण असतात, तर त्यातला हा एक प्रश्न अगदी सोपा आहे. हा सीमाकडे सुरुवातीस असणाऱ्या रकमेच्या सहा पटीत सहा मिळवले तर एकशे वीस रुपये होतात, तर सीमाकडे सुरुवातीला किती रुपये होते? चार पर्याय असतील, पण आपण ह्या प्रश्नामध्ये दिलेल्या माहितीनुसार ह्या या प्रश्नानुसार आपण एक समीकरण तयार करूया आणि त्या समीकरणामध्ये एक चल पाहिजे. सगळ्यात शेवटी जो आपल्याला प्रश्न विचारलाय की सुरुवातीला सीमाकडे किती रुपये होते, तर ते सुरुवातीला जे काही रुपये होते त्याच्यासाठी अक्षर घेऊया एक्स, आता हे घेतल्यानंतर पहिलं वाक्य आपल्याला असं दिलंय की सीमाकडे सुरुवातीला असणाऱ्या रकमेच्या सहा पटीत सहा मिळवले. मग सुरुवातीला सीमाकडे एक्स रुपये होते असं आपण गृहीत धरले, त्याची सहा पट करायची म्हणजेच सहा गुणिले एक्स करायचे आणि त्याच्यामध्ये पुन्हा सहा मिळवायचे आहेत म्हणजे सहा एक्स अधिक सहा. हे केल्यानंतर किती रुपये होतात तर एकशे वीस, म्हणून लिहायचं बरोबर एकशे वीस. आता हे समीकरण तयार झालं, हे सोडवायचं आपल्याला उत्तर मिळेल. मग सहा एक्स हे अधिक सहा पलीकडे घेऊया, वजा होतील म्हणजेच सहा एक्स बरोबर एकशे वीस वजा सहा एकशे चौदा मिळतील. मग एक्सची किंमत काढायला सहा सुद्धा उजव्या बाजूला घेऊया, एकशे चौदा होतील छेद सहा, सहानं भाग घालवला, सहा एके सहा, सहा नव्वे चोपन्न, एक्स बरोबर एकोणीस. याचा अर्थ सीमाकडे सुरुवातीला एकोणीस रुपये होते. तर अशा पद्धतीने एखादं जर शाब्दिक उदाहरण दिलं असेल समीकरणावर आधारित तर त्या उदाहरणामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे सगळ्यात अगोदर समीकरण तयार करायचं, ते समीकरण सोडवत गेलं की सगळ्यात शेवटी त्यामध्ये असणाऱ्या चलाची किंमत आपल्याला मिळते, म्हणजेच त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर आणखी एक प्रश्न, सात सेमी बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ व परिमितीतील फरक किती असेल. आता ह्या प्रश्नासाठी खरं तर समीकरण तयार करण्याची गरज नाही, कारण सेमी सात सेमी बाजू ही चौरसाची दिलेली आहे, त्यावरून त्याचं आपण क्षेत्रफळ काढू शकतो. म्हणजे चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याला माहिती आहे की बाजूचा वर्ग आहे, मग सात सेमी बाजू आहे म्हणजे सातचा वर्ग एकोणपन्नास चौरस सेमी हे इतकं त्या चौरसाचं क्षेत्रफळ होईल. आता प्रश्न पुढे असा आहे की ती क्षेत्रफळ आणि ती परिमिती यांच्यामधला फरक किती, याचा अर्थ या चौरसाची परिमिती पण आपल्याला काढावी लागेल. मग चौरसाची परिमिती म्हणजेच चार गुणिले बाजू, मग त्या सूत्राचा उपयोग करून इथं बाजू दिलेली सात, सात गुणिले चार म्हणजेच अठ्ठावीस सेमी. आता ही परिमिती असल्यामुळं याचं एकक सेमी असणार. आता ह्या दोन्हीमधला फरक विचारला म्हणजेच चौरसाचं क्षेत्रफळ जे एकोणपन्नास आहे वजा चौरसाची परिमिती अठ्ठावीस आहे यांच्यामधला फरक येईल एकवीस. याला कुठल्याही एककाची गरज नाही, कारण क्षेत्रफळाचं एकक चौरस सेमी आहे, परिमितीचं एकक सेमी आहे, त्यामुळे फरक फक्त एकवीस. असा एखादा प्रश्न असतो जो सलग येणाऱ्या संख्यांच्यावर किंवा सलग येणाऱ्या समसंख्यांच्यावर, विषम संख्यांच्यावर एखादा प्रश्न असतो, त्यांच्यामधला संबंध आपल्याला दिलेला असतो. काही वेळेला त्या सलग येणाऱ्या क्रमवार येणाऱ्या समसंख्यांचा गुणाकार किंवा बेरीज किंवा विषम संख्यांच्या वर्गांची बेरीज अशा पद्धतीनं काहीतरी आपल्याला रिलेशन दिलेलं असतं. मग तिथं सुद्धा आपण जर समीकरण तयार करू तर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर पटकन मिळेल. जसं की ह्या प्रश्नात आहे, दोन लगतच्या धनपूर्णांक संख्यांची बेरीज एकोणनव्वद आहे तर त्यातील लहान संख्या कोणती? दोन लगतच्या धनपूर्णांक म्हणजे त्या पूर्णांक संख्या आहेत, पण त्या पूर्णांक संख्या जर असेल म्हणजे त्यातली समजा एक संख्या अकरा असेल तर लगतची पूर्णांक संख्या बारा असणार आहे. मग त्या लॉजिकनुसार समजा पहिली संख्या एक्स आहे तर दुसरी संख्या त्याच्या पुढची संख्या असणार आहे एक्स अधिक एक. तर ह्या त्या दोन संख्या आहेत. आता ह्यांची बेरीज दिलेली एकोणनव्वद म्हणजेच एक्स अधिक ही पहिली संख्या, एक्स अधिक एक ही दुसरी संख्या, या दोन्हीची बेरीज दिलेली एकोणनव्वद म्हणजे त्याच्यावरून आपण हे समीकरण तयार केलं. आता हे समीकरण सोडवूया. एक्स अधिक एक्स म्हणजेच दोन एक्स अधिक एक बरोबर एकोणनव्वद.
म्हणजेच दोन एक्स बरोबर एकोणनव्वद अधिक एक पलीकडे घेतल्यानंतर वजा एक, दोन एक्स बरोबर एकोणनव्वद वजा एक अठ्ठ्याऐंशी. मग एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे, अठ्ठ्याऐंशी छेद दोन, दोन छेदात जातील, दोन जर भाग घालवला तर चव्वेचाळीसचा भाग जाईल, म्हणजे एकशे किंमत मिळेल चव्वेचाळीस. म्हणजे ही पहिली संख्या चव्वेचाळीस झाली, त्याच्या पुढची पूर्णांक संख्या असणार आहे पंचेचाळीस. म्हणजे त्या दोन संख्या चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस आहेत, पण पहिल्यांदा प्रश्न आपल्याला असं विचारलं की त्यामधली लहान संख्या कोणती, तर लहान संख्या आहे चव्वेचाळीस. प्रश्न कदाचित असा असेल की त्यामधली मोठी संख्या कोणती, मग त्यावेळेला पंचेचाळीस हे आपलं उत्तर असेल. तर हे अशा पद्धतीचे काही प्रश्न असतात, जे शाब्दिक उदाहरणं सुद्धा असतात, ज्याच्यामध्ये आपण त्या शाब्दिक उदाहरणामध्ये दिलेल्या माहितीनुसार जर समीकरण तयार करू शकलो पटकन आणि ते समीकरण सोडवलं तर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर पटकन मिळतं. तर समीकरणावर आधारित असे जे काही प्रश्न असतील तर ते सोडवत असताना लक्षात असं ठेवायचं आहे की त्या समीकरणामध्ये दिलेल्या माहितीवरून पहिल्यांदा समीकरण तयार करायचं आणि मग त्यावरून जो कुठला प्रश्न असेल त्या प्रश्नाचं उत्तर आपण मिळवू शकतो. समीकरणावर आधारित जे काही प्रश्न असतील त्या प्रत्येक प्रश्नासाठी आपण कुठल्याही पद्धतीची टिप्स किंवा ट्रिक्स शोधू शकत नाही, कारण प्रत्येक वेळेला थोडा जरी समीकरणामध्ये किंवा त्या प्रश्नामध्ये बदल केला तर जी कुठली ठराविक ट्रिक असते ती उपयोगी ठरत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे जे काही प्रश्न असतात ते सोडवायला बेसिक जे मॅथ्स आहे आपलं त्याचा उपयोग करून ते उदाहरण आपण कदाचित पटकन सोडवू शकतो. कुठलीही ट्रिक किंवा क्लुप्ती न वापरता सुद्धा आपण त्या प्रश्नाचं उत्तर अगदी काही कमी वेळेमध्ये मिळवू शकतो. तर त्याच्यासाठी हे बेसिक मॅथ्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे, तर त्याचा सराव करणं गरजेचं आहे. म्हणजे मग अशा पद्धतीचे प्रश्न जर परीक्षेमध्ये आले तर त्याचा आपण उत्तर मिळवू शकतो. तर अशा पद्धतीचे आणखी काही उदाहरणं सोडवा, जेणेकरून आणखी काही पॅटर्न आपल्याला पाहता येतील, समीकरण कसं तयार करायचं ते शिकता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही उदाहरणं या घटकावर आपण पाहूया, त्या प्रश्नांची उत्तर कसे मिळवायचे ते पाहू. Thanks for watching.